छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. शहरात बँकिंग परीक्षेची तयारी करणाऱ्या एका वीस वर्षीय तरुणीचा पुंडलिक नगरातील एका कुख्यात गुंडाच्या टोळीनं पाठलाग केला. त्यानंतर हे गुंड तिच्या घरात देखील घुसले. हा सर्व प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की पीडित तरुणी ही छत्रपती संभाजीनगरमध्ये बँकिंग परीक्षेची तयारी करते. सोमवारी रात्रीच्या सुमारास शहरातल्या पुंडलिक नगर भागातील कुख्यात गुंडाच्या टोळीनं या मुलीचा पाठलाग केला. हे गुंड तिच्या घरात शिरले. आईसमोरच मुलीचा विनयभंग केला. तिच्या तोंडावर सिगारेटचा धूर सोडत अश्लील चाळे केले. या मुलीची आई त्यांना अडवण्यासाठी गेली असता तिच्या गळ्याला चाकू लावण्यात आला. यावेळी तिथे काही नागरिक देखील उपस्थित होते. त्यानंतर काही वेळानं या गुंडांनी घटनास्थळावरून पळ काढला. ही सर्व घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. धक्कादायक बाब म्हणजे पुंडलिक नगर आणि शिवाजीनगरमध्ये गेल्या पाच दिवसात महिलांसोबत असा गंभीर प्रकार घडल्याची ही चौथी घटना आहे. नशेच्या धुंदीमध्ये तरुणांकडून अशा प्रकारची कृत्य केली जात आहेत. या घटनेनंतर नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. पाली पोलिसांनी वेळीच अशा प्रकारांना आवर घालावा, दोषींवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे. आजकाल लोकांना कशाचाही धाक राहिलेला नाही. अक्षरशः मानव हा राक्षस झालेला आहे, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे. अशा कुख्यात गुंडांचा बंदोबस्त लवकर करावा.